चंद्रकांतदादा इचलकरंजीनंतर हातकणंगलेकरांचा घात करणार, बंटी पाटील, दादांचं अंडरस्टँडिंग. हातकणंगले नगराध्यक्ष पोटनिवडणूक प्रकरण. हातकणंगले नगराध्यक्षपदावर कमळ चिन्हावरील उमेदवार निवडून आणण्यासाठी स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी पायाला भिंगरी बांधली आहे. यासाठी लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचं सहकार्य मिळत आहे. कोणत्याही परिस्थितीत उज्ज्वला कांबळे यांना निवडून आणायचं असा भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी चंग बांधला असतानाच या प्रयत्नाला भाजप नेते चंद्रकांतदादा पाटील ब्रेक लावतील अशी कुजबूज फुल्ल पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील आणि चंद्रकांतदादा पाटील यांची अंडरस्टँडिंग आहे. त्यामुळे कदाचित काँग्रेसला बाय देण्यासाठी चंद्रकांतदादा भाजपच्या कार्यकर्त्यांचा बळी देतील असं भाजप वर्तुळात बोललं जातंय.
आमदार प्रकाश आवाडे यांना अंतर्गत ताकद देऊन जिल्ह्यात आपल्याला पर्याय नेतृत्व तयार होऊ नये म्हणून सुरेश हाळवणकर यांचा विधानसभेला बळी घेतला. अशाच पद्धतीनं चंद्रकांतदादा हातकणंगलेमध्ये चाल खेळत आहेत का, अशी उघड चर्चा भाजप वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनीच हा निवडणूक हातात घ्यावी अशी एकमुखी मागणी भाजप वर्तुळातून होत आहे. चंद्रकांतदादांनी पुण्यात अधिक लक्ष घातलं तर बरं होईल. हातकणंगलेमध्ये सुरेश हाळवणकर, अरुण इंगवले यांना पक्षाचं काम करू द्या, ढवळाढवळ करू नका, असंही कार्यकर्ते बोलत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.